कांता थांबू, फोन येऊन राहिला कोणाचा होय तर. थांब बरं जराशी. उचल ना बाई फोन उचल ना, मग येऊन राहिला तर उचल ना, बोलून घे कोणाचा होय तर बोलून घे आणि मग चाल. हॅलो.
हॅलो बाई, मी बोलतो लाला भाऊ, लाला भाऊ बोलून राहिलो. कुठं आहे बाई शांताबाई, कुठं आहे कांताबाई, कुठं आहे दोघे जणी तुम्ही? हा येतो म्हणत होत्या, वा येताना येतो म्हणत होत्या ना, मग या आता निघाले का तिथून का तिथंच? हा हा निघाल्या नसन तर मग डायरेक्ट आपल्या घरी ये जा. हं?
आता निघालोच बा आता लाला भाऊ, आता निघालो आम्ही इथून निघालो बा, पाहुणचार गी सगळं गिफ्ट गिफ्ट भेटलं, आता निघालो. तर आता जातो म्हणतो आता डायरेक्ट आपल्या आमच्या आनंदपूरले. आता कायले येऊ आता? आता तुम्ही तर आता राखी बांधली आणि झालं ना, नाश्ता पाणी केला वहिनीनं आणि गिफ्ट दिलं, तर आता कायले येऊ आता? आता जातो आम्ही आता इकडे डायरेक्ट आनंदपूरले, आता नाही येत आता.
हो नाही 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 शांताबाई, असं कसं पाहुणचार करायचा राहिला त्या दिवशी म्हणूनच तुम्हाला राहून जा, तर तुम्ही काय म्हणे येताना येतो आणि मग पाहुणचार करतो, असं कसं? असं नाही चालणार. आता म्हटलं ना तुम्ही येताना या तर या तुम्ही, पाहुणचार राहिला ना पाहुणचार नाही करू का मी? हा एवढा अधिकार काऊन बा मापासून ही शकता तुम्ही? हा पाहुणचार करायचा बी अधिकार नाही का बा मध्ये? मा बहिणीले तेला पूर्णाचं चारू नाही का मी? हम्म.
तसं काही नाही लाला भाऊ, तसं काही नाही. काय तेला पूर्णाचं चारल्यानं काय होते काय? तुमच्या मनात आमच्याविषयी एवढं प्रेम आहे तेच आमच्यासाठी तेला पूर्णाचं, नाही तर काय करता? आ तेला पूर्णाचं चारतेत आणि अपमान करतेत तोंडावर बोलून. तोंडावर बोला पण चांगलं बोला, असं वांगलं काहीच काही बोलून अपमान करतेत. मजाक मध्ये बोललेली गोष्ट अलग होते, सिरियस मध्ये बोललेली गोष्ट अलग होते. पण लाला भाऊ तसा तू नाही लाला भाऊ. आ तू आ तोंडातून आमच्या विषयी कधी अपशब्द निघाले नाही, किती चांगला बोलतो. तेच आमच्यासाठी लय आहे, आमचा मानदान करतो, वहिनी बी आमचा किती मानदान करते, तेच आमच्यासाठी खूप आहे. त्याला पूर्णाचं जरुरी नाही आहे.
हो हे नाही मी ऐकणार काही. या तुम्ही कुठं निघाले का आता? बरं या मग डायरेक्ट आपल्याच घरी या. पहा मग नाही आल्या तर मी दुकानच नाही मांडणार मी पुढच्या वर्षी राखीचं, आता सांगून देतो. हा मा घाटा भावाचा घाटा घाटा पावाचा आहे तर नका येऊ, भावाची तरक्की पाहायची आहे तर या तुम्ही. आता म्हणतो मी सीधा बोलतो मी बी.
नाही नाही लाला भाऊ, असं थोडी कोणत्या बहिणीला वाटते काय आपल्या भावाचा घाटा हुवा? हा कोणत्याही बहिणी किती बी दुश्मनी राहिली, किती बी राग करत असले तरी वाटते का आपल्या भावाची तरक्कीच झाली पाहिजे. तेव्हा तर लहान लहान गोष्टी भावाला सांगतेत बहिणी. नाही लाला भाऊ, असं नको बोलू, असं नको बोलू.
नाही शांताबाई, मी काही ऐकणार नाही असं न तसं. मी दुकानच नाही मांडणार पुढच्या वर्षी तू नाही आली का. हो आता तू नाही येशील तो पाहिजे मग भावाचा घाटा.
ठीक आहे ठीक आहे लाला भाऊ, ठीक आहे, येतो बा, येतो येतो आम्ही आता निघालो, आम्ही पोहोचतोच आम्ही आता तरी हो 1.5 घंट्यात पोहोचतोच आम्ही, येतो मग.
हा ये होई ना बात. हा मग या मग. हं या दोघे जणी या. हं
ठीक आहे लाला भाऊ, ठीक आहे, येतो.
हो चला ठेवतो. हा हळूहळू सावकाश या.
हो लाला भाऊ.
काय म्हणते शांताबाई लाला भाऊ? अहो कांता ये म्हणते बाई, आता आपण म्हटलं होतं ना तिकडून येताना येतो, तर आता तो जिदीच पेटला. याच म्हणते तुम्ही, नाही तर मी दुकानच नाही मांडणार म्हणते, असंच म्हणते बाई. आता काय करता आता मी आता हो म्हणून दिली बापा. आता काय मग चालतं का मग आता त्याच्या घरी आता आज रातभर ठेवतेस तो मग ते वहिनी बी आजही इकडेच जाते मग आपली आजचा दिवस बी आजची रात्र बी, उद्याच आपल्याला घरी जायला भेटन. पाय व शांताबाई, ह्या कोणता भाऊ होय? हा तरी मानलेलाच होय, टरबूज घेता घेता भाऊ म्हणून दिला. हा किती जीव लावते आपला सक्का भाऊ पाय. राय नाही म्हटलं ते वहिनी पाय जाता काय तर जा, हा जाता काय जाता काय करत होती आणि भाऊ असा बोलून बसला. त्याच्यापेक्षा सख्या भावापेक्षा तर मानलेलेच परवडते हो मग शांताबाई. हो ना, मानलेल्या रिश्त्याची कदर राहते. त्याच्या बहिणी होत्या नाही त्याले लाला भाऊले, तर त्याले बहिणीची कदर आहे. आणि सख्या भावाले लहानपणापासून बहिणी राहते, त्याले बहिणीची कदर नाही असं राहते ते. ज्याच्यापाशी नसते त्याले कदर राहते आणि ज्याच्यापाशी राहते त्याले कदर नाही राहत. हो ना पाय बरं. मग आता काय करतं मग, चालतच का? चाल मग मी एक श्रावणच्या बाबाला फोन करून देतो का आज बी येत नाही म्हणून त्याचा खावाचा वाखा होत असन. हो करून दे, फोन करून दे, सांगून दे.
हॅलो.
हॅलो, मी बोलतो कांता.
बोलतो कायले, ये ना घरी. आता झालीच नाही का आता रक्षाबंधन? हा कालपासून गेल्या, रातभर राहिल्या, दिवसभर रातभर राहिली, आता झालीच नाही का अजून? अजून बोलतोस तू फोन करून? आता ये आता घरी. आता आता मा खावाचा वा खावते ना मा. हा आता काल गौरीनं जेवायला लावलं बा, आता तिथंच जेवलो काल. आज आता घरी काही नाही, आता मी काही बनवत नाही. आता फोन नको करू, आता डायरेक्ट घरी ये. आता झाली असून रक्षाबंधन.
काय बापा माणूस उठ बापा निरखन गण्यात. अहो मी काय बोलतो ऐका तर खरी, आपलीच चित्रकथा लावता कतर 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 कतर. ऐका तर माई, मी काय बोलून राहिली ते तर ऐका, काहीतरी आपलंच चराठ्या ओढणं.
काय बोलतो तू? तू अशीच म्हणशील का मी अजून एक दिवस राहतो, मा भाऊ म्हणते राय म्हणून मी राहतो. काल रातच्या मा भावानं तेलाच्या पोळ्या केल्या होत्या, आज पुरणाच्या पोळ्या करतो म्हणते म्हणून मी राहतो. इकडे नवरा खाते काही बी उपाशी राहते, मी भावाच्या घरी तेला पुरणाचं खावाले राहतो, अशी म्हणशील दुसरं काय?
अहो उलट्या खोपडीचे हो, तसं नाही. मी काय त्याला पूर्णाचं खाऊ, मा घरी भेटत नाही का मले?
भेटते ना तर मग ये, बोल नको ती तू फोन करून, ये घरी ये डायरेक्ट. हो.
नाही नाही आज नाही येणं होणार, तेच सांगायला तुम्हाला फोन करून राहिले का आज होणार नाही ना, तर मी गौरीला सांगून देतो, ते तुमच्यासाठी जेवण बनवन. गौरी तिथं जा जा गोल्याच्या घरी, शांताबाईच्या घरी जेवून येऊन जा. आज रातच्यानं माहीत पडन, आपण आता नाही येणं होणार मान, रातचं मी सांगू शकत नाही.
हा वाटलंच मुली का तू न याच्यासाठी फोन केलास ना, आज येणं होणार नाही. काऊन नाही येणं होत? हा एवढे दिवस लागते का राखी बांधाले? का पुरा अंग बांधतं का राख्याई ना भावाचं? बांधली असं हाताने योग झालं असं ना तेवढंच. राख्या बनवतं तिथं, बनू बनू बांधतं.
अरे बापा तसं नाही, काय बाई हा माणूस ऐकत कोण नाही. आम्ही निघालो होतो दोघे बहिणी, हा कालच येत होतो आम्ही, पण काल मा भाऊ म्हणे राहून जा बाई राहून जा बाई, तर काल राहून गेलो, त्याचा शब्दाचा मान ठेवून राहून गेलो. आज आम्ही निघालो होतो तर समोर आलो असत्या अर्ध्या रस्त्यामध्ये आला लाला भाऊचा फोन, तर लाला भाऊ बोलावून राहिले घरी, नाही तर मी बोलत नाही म्हणते, तर मग आता लाला भाऊच्या घरी जातो, तो पाहुणचार करतो म्हणते. तर मग आता आता एवढे यानं बोलावलं त्यानं, आता मग जाऊ नाही का, मग जाऊ नाही का, एवढं घमंडात आल्यावाने येऊ काय?
अरे बा तू तर इकडून जातानीच जाईन म्हणत होती काय ना, मग काय डायरेक्ट तिथंच गेली काय भावाच्या, सगळ्याच भावाच्या घरी?
नाही, जाताना आम्ही राखी बांधलो, मग राखी बांधली ना राहिलो नाही, राय राय करे राहिलो नाही, तर म्हणे तिकून येताना राहायचा म्हणे, तर मग आम्हाला काही आम्ही डायरेक्टच येणार होतो, तर त्याचा फोन आला मधात, तर जावा लागून राहिला. तर आम्ही जातो, एका दिवसाची गोष्ट आहे, काही सालभर कायमची नाही राहत. आणि एक दोन दिवस ऍडजस्ट करून घेत जा जरासं, येतोच. हो.
बरं बुवा ठीक आहे, आता जा आता. काय तू तर तुला नाही म्हणत तर थोडी जाशील नाही तू. मला तुला विचारायला थोडी फोन केला, सांगायला फोन केला का मी माझ्या भावाच्या घरी जातो म्हणून, नाही काय?
हो हो, तसे समजदार आहात तुम्ही, जराशी समजदारी अजून घेऊ येऊ द्या. हा तर ठीक आहे, मग मी गौरीला फोन करतो. हं?
ठीक आहे ठीक आहे, चल मग ठेव, ये मग कधी येतो तर.
हो हो. काय बसले हो तुम्ही, काय बसले तुम्ही? करा ना फोन, बाईले फोन तर करा. आहे तिथं का गेल्या, काही फोन तर करा. येईन म्हणे तिकून, तर तिकून येताना येईन म्हणे, तर आला नाही ना अजून. हं? करून तर पहा, फोन तर करा जराशे, आपलं कर्तव्य आपलं फर्ज बनते फोन करायचा. हा त्या तर म्हणे तिकून येताना येईन, पण आपला एक फोन करायचा फर्ज बनते, आपण करावं.
केला फोन केला मी, आताच केला होता मी फोन, तर निघाले ते तिथून, येतो म्हणते, येतो म्हणते त्या. तो आता आज आता मग दिवसानं आता आल्याबरोबर काय बनवतो आता? डायरेक्ट स्वयंपाकच करतो काय मग? आता पाहुणचारच करतो काय रातच्यानं करशील?
असं असं केलं का तुम्ही फोन? मला वाटलं का तुम्ही फोनच केला नाही बापा. हा करा लागते आपा, बहिणी कनी बहिणी कनी भावाच्या घरी येवाले कोचमते थोडेसे, विचारच करते का काय जाऊ बाबा भावाच्या घरी, म्हणून कनी भावानं बोलावावं, ये बाई ये बाई असं बोलावं लागते भावानं, तेव्हा आता येते त्या. तर आता मग आज आता येतील त्या, आता किती वेळात येतो म्हणते त्या?
1.5-2 घंट्यानं पोचून जातीन घरी. हो तर मग काय आताच करतो काय मग रातच्यानं करशील?
आता मग राहतील का त्या, राहतील का का नाही मग अजून जातो जातो करतील असं बोलले का तुम्ही रातच्या बी आज राहायचं म्हणून?
आता शांताबाई म्हणे डायरेक्ट चाललं जातो भाऊ म्हणे. म्या म्हटलं नाही मी पाहुणचार कधी करू म्हटलं, ये म्हटलं. आता ते नाही म्हटलं बा मी का रातच्यानं बी राहायचं, तर काही आता राहते का अजून घाई करते तो माहित नाही बा तेवढं.
तर मग मी असं करतो, आता आता मी येईन कनी त्या 1.5 घंट्यात येतो कनी तोवर इथं होऊनच जाते. पूर्णाचं करतो आता दिवसानं, पूर्णाचं करतो, ऊस उरल्याची मस्त गोड करतो, आंब्याच्या उसल्याचं गोड करतो, आणि भजे वडे भजे वडे तर डाळ टाकून देतो, ते रातच्यानं करा. आता पूर्णाचं वडे ना ते गोड कढी एवढं बनवून घेतो ना, राहिल्याच रातच्यानं तर पुऱ्या आणि खीर आणि ते वडे एवढं करण नाही का नाही. मग आता बी होते ना रातच्यानं बी होते.
हो जमते ना जमते, करून घे मग आता पूर्णाचं करून घे, मग रातच्यानं तेलाचं करून घेऊ, दोन्ही टाइम होऊन जाते मग आपलं पाहुणचार. नाही नाही राहिले तर मग नाही का, बरोबर आहे, तो करून घे करून घे, टाकून दे कुकरमध्ये डाळ गीट टाकून दे, टेस्टी बनवतो बा मस्त.
तुम्ही काय फिकर नको करा, एकदम टेस्टी बनवतो, सालभर बाईच्या तोंडाची चव नाही जाणार. <laughs> काय खाल्लं बा वहिनीच्या हातचं पुरण म्हणून असं टेस्टी बनवतो मी. आणि तुम्ही ते मग ताक गीक आणून देता काय जरासं ताक आणि हिरवी मिरची आणि आपला हिरवा हिरवा कोथमीर हे आणून द्या तुम्ही. हा ते हाय नाही घरी म्हणून.
बरं बरं ठीक आहे, मी आणून देतो. लसूण लसूण आहे?
हो लसण लसण हाय हाय लसण आहे, बाकी सगळं आहे, फक्त एवढंच आणा तुम्ही पटकन या जाऊन ना. आणि ते जायफळ घेऊन ये जा, जायफळ त्यानं अजून टेस्ट होते. आणि ते आपलं नाही काय ते इलायची इलायची घेऊन येजा.
चल ठीक आहे, मी एवढं घेऊन येतो, तू तेवढी तयारी करून घे मग.
आणि मी का म्हणतो लेकरासाठी कपडे घेऊन येजा ना, ते लेकरू नाही का लहान सरावण कांताबाईचं पोरग, त्याच्यासाठी कपडे घेऊन ये जा.
हो हो बाई, बस बस तिथपर्यंत सोडून देतो, बस स्टॉपपर्यंत गाडीपर्यंत सोडून देतो, चौकापर्यंत. बस कांताबाई शांताबाई या बसा, चौकात सोडून देतो. इथून काही वरी जाण चालत चालत.
जातो आम्ही जातो, सवय हाय आम्हाला, आजच नाही आलो इथं, आमचं लहानपणाचं गाव होय, काही परख नाही झालो आम्ही. हो गेलो गाव सोडून लग्न झाले आमचे तर परख नाही झालो आम्ही, आमचं स्वतःचं गाव होय, लहानपणाचं इथूनच येणं जाणं केलं आम्ही. काय म्हटलं शांतुल्या, आम्ही शाळेत जाऊ ना तर असंच चालत चालतच जाऊ, तर आता आम्ही आम्हाला जाण आहे, भुललो नाही आम्ही, मागचे दिवस भुललो नाही आम्ही, जाण आहे आम्हाला, जातो आम्ही जातो, तू जाय घरी जाय, जातो आम्ही.
बाई काय तू मनावर घेऊन बसली आता, भुलून जाय आता. आता बस गाडीवर, तिथपर्यंत सोडून देतो, बस ना. तो श्रावण या बाबू, कांताबाई बसून दे त्याला समोर, चालत चालत त्याचे पाय दुखन ना.
जातो ना शांतुल्या, जातो आम्ही, तो चालते तो त्याचे पाय नाही दुखत, चालतो जातो आम्ही. जाय तू घरी जाय, तू कायले त्रास घेता, जाय आम्ही जातो ना.
नाही बसा शांताबाई बसा, सोडून देतो तिथपर्यंत सोडून देतो, बसा.
अरे जातो आम्ही जातो, काय ले आईनं पाठवलं का तुले? आईनं म्हणलं असन हा तरीच तर आला तू, नाही तर तू तर म्हणताना नाही आला असन. आईनं म्हटलं असन जाय रे चालत चालत चालल्या जाय तिथपर्यंत सोडून देतो ना.
नाही नाही नाही, आईनं कायले म्हटलं, आईनं नाही म्हटलं, मी चालू.
मग पहिले तर नाही म्हटलं तुला चाल सोडून देतो म्हणून, हा घरी चालला गेला आणि मग घरी जाऊन तुला आठवलं काय?
हो घरी जाऊन आठवलं मध्ये, एकट्याच चालल्या बा शोभा म्हणे, बाई एकट्याच चालल्या तर बाईले द्या म्हणे सोडून म्हणे तिथपर्यंत, म्हणून आलो.
शोभानं म्हणलं म्हणून, शोभाले तशी काळजी आहे म्हणा तिले आमची वाली, तसं नाही, तिनं म्हणलं म्हणून आला तू. ठीक आहे ना मग आता काय जातो ना आम्ही. आता लहानपणाची काही गाडीच नव्हती तू यायपाशी, तू सायकल न जात होता आणि त्याच्या पहिले लहान होता तर आमच्याच मागं मागं लतळंग लतळंग करत चालत होता, आम्ही समोर समोर चालून तू मांग मांग चालत होता. आता गाडी आली तर गाडी घेऊन आला काय? हा जातो आम्ही जातो, इथून तर आहे ना आम्ही, आता काही गावले जात नाही आम्ही, इकडे आपल्या लाला भाऊच्या घरी जातो.
लाला भाऊच्या घरी कायले बांधली काय न राखी त्याइले, मग आता कायले डबल अजून?
बोलावलं ना फोन करून, या आम्ही त्याले राखी बांधली तुला राखी बांधायची आहे बा म्हणून येऊन गेलो, राहिलो नाही तर पाहुणचार करायचा आहे म्हणे, जबरदस्तीने बोलावलं म्हणून चाललो, नाही तर इकडूनच चाललो होतो आम्ही.
असं चला मग सोडून देऊ काय लाला भाऊच्या घरी डायरेक्ट सोडून देतो.
अरे तर कायले एवढा त्रास घेत, ते पेट्रोल संपवत, राहू दे ना, तुले कामावर जा लागन. जाय आम्ही जातो, जाय बरं जाय, आम्ही जातो.
ठीक आहे बा मग आता बाई तुम्ही नाही म्हणता तर ठीक आहे, तसंही मी कामावर चाललोच होतो, जाता जाता सोडून देतो म्हटलं. बरं आता जा मग, फोन करा हं, घरी पोहोचल्या का?
हो हो फोन करतो तुला घरी पोहोचला का. पाच जाय, लक्ष देत जाय बरोबर. हा गाडीनं जातो, आरामशीर चालवत जाय गाडी, हा घरी येत जाय.
हो हो बाई हो.
पाय हो कांता, एवढी बोलते ते शोभा तरी तिचीच बडाई सांगते का नाही? हा शोभानं म्हटलं म्हणते बाईले सोडून द्या, खरंच ते म्हणणारी वय का ते शोभा अशी म्हणणारी वय का बाईले सोडून द्या म्हणून? तिले तर वाटते का नंदाईले जेवढा त्रास झाला तेवढं तिले खुशी होते, आणि पाय कसा बायकोची बडाई करते. पाय बरं शांताबाई, पाय ना आपल्या देखता तशी बोलते तर मांग काय काय बोलत असन तरी पाय ना आपल्या समोर तिची तारीफच करते. आणि आपण हाव नवरा जरासा काही वाईट बोलला तर सांगून देतो भावाले माय बापाले, आमचा नवरा असा बोलला आणि तसा बोलला, आणि तो पाय ना बायकाचे गुन्हे कसे लपवते, तरी माई बायको चांगलीच आहे म्हणते. हं? मग तसंच आहे. तो आपल्याला सोडायला नाही आला काही, तो काय ड्युटीवर चालला होता, तो <laughs> ड्युटीवर चालला होता ना, आपण दिसलो तर दिसल्या बा तर काय म्हणू, डायरेक्ट तर जाऊ शकत नाही म्हणून चाला सोडून देतो म्हणते का का शोभानं म्हणलं. पाय हो ना शांताबाई, पाय बरं किती चालू झाला, पण कसा लहान होता तेव्हा कसा होता ना, आता पाय ना किती झाला तो. जाऊ दे राहू दे, त्याच्या जीवनात खुश राहिला म्हणजे झालं बापा, त्याच्या लेकरा बायकोले घेऊन खुश राह म्हणजे झालं, आपल्याला काही करा नाही लागत नाही कांता. तर काय म्हणावतं आता, किती झालं तरी आपला भाऊ आहे. हा त्याचा आपण भलंच भलंच सोचू ना त्याचा, आपल्या संग कसाही बाबू, त्याच्या बायको लेकरा संग आणि आपल्या माय बापाला चांगलं ठेवलं म्हणजे झालं बस, दुसरं आपल्याला काही नाही पाहिजे. हो चला तर पटपट सडकीवर लाला भाऊच्या घरी जाऊन झालं तर आज संध्याकाळी निघून बी जाऊ. हो जास्त जबरदस्ती बी नाही करू, जातो म्हणून नाही जबरदस्ती ते न केली तर थांबून बी जाऊ, एक रात्रीनं काय होते. हं उद्या सकाळी उठून चाललो जाऊ. तर एवढं करते तर आपण बी एवढं घाई नाही करत, जातो जातो करून राहून जा. हो चल मग.
गंगा गंगा रामलाल भाऊ.
अरे गंगा, ये बेबी बाई होय, मला राखी बांधायला आली असन.
हो आता त्या दिवशी बांधण्यात नाही आली, तुम्ही चालले गेले साडी आणाले तर आज आले मग, आता बोलावून घेतो, बांधून घ्या राखी आता.
पण आता 10,000ची साडी जाईन ना मग, आता राखी बांधवन तर मला गिफ्ट ते साडी तर द्यावाच लागन. हं?
हो माय हो गड्या, 10,000ची साडी द्यावं लागन आता, काय कर नाही तर माईवाली ठेवलेली देऊन द्या एखादी, हा हलकीवाली.
आता तुले तवाच सांगलो मी, मला शोभन काय हलकी साडी देणं मला शोभन काय? पुऱ्या गावामध्ये माहित तू होईन. बेबी बाई पुऱ्या गावामध्ये सांगन रामलाल भाऊन मला अशी साडी घेतली अशी साडी घेतली, त्याच्यापेक्षा नाही घेतलं ते परवडन मला, आणि नाही घेतलं तर ती कुणी नाव बोटं ठेवन. हं? काय कामाचा एवढा मोठा कास्तकार, मी ते 10,000ची साडी आण आता बांधते. आता मी आता आता तेव्हा मी साडी घेवायला गेलो, आता कायले जाऊ कुठं जाऊ, आता बांधते बेबी बाई मला हे आपलं राखी आणते, 10,000ची साडी आण देऊन देतो.
हो मोठे ते 10,000ची साडी तिले, ते भाकर मिटुले तेवढ्या दुरून आपल्या गावात आली रावाले, ते 3 दमडीचं दुकान, तिले 10,000ची साडी देता का गिफ्ट? काही नाही, आपल्या बराबरीत पाहा लागते. 10,000ची साडी पाहिली तरी असन का तिनं? बिलकुल नाही, मी त्यात देऊ देणार 10,000ची साडी.
तर मग असं आहे ना, तर मग जाय बाहेर, बाहेर जाय आणि सांग बेबी बाईला हायच नाही म्हणा, ते म्हणा गेले म्हणा वावरात सकाळीच, घरात थोडी येऊन पाहिन.
हो गड्या, अशीच करतो तू तू तुम्ही बोल नका, दडले राहा चुपचाप आपल्या बेडरूम मध्ये जा, अंगावर घेऊन झोपून राहा, मी जातो ना असं सांगतो. हो
हो जाय जाय जाय, ते सांगून जाय पटकन, अंदर गिंदर येऊन जाईन तो 10,000ची साडी चालली जाईन. जाय जाय, तिथून फुकून दे, हायच नाही म्हणा घरी ते.
हो तुम्ही जा अंदर जा, तुम्ही झोपून राहा चुपचाप. अजून
अरे काही नाही गंगा, ते माझे हात पाय दुखत होते म्हणून तसा करतो. जाय तू सांगून दे जा पटकन.
<laughs> काय म्हणता बेबी बाई? हा बोला ना.
रामलाल भाऊ म्हणतो हाय काय राखी बांधून देतो. आता त्या दिवशी काही बांधले नाही, चालले गेले. कुठं गेलते व, कुठं गेलते त्या दिवशी? मी राखी बांधायला आली न असे भो पाय आले बापा. तर आज आली बापा मग राखी बांधायला. कुठं आहे, हाय का घरी?
<laughs> नाही बेबी बाई, रामलाल भाऊ तर हात माय ते काय म्हणते रमेशचे बाबा तर घरी नाही आहे, वावरात गेले ना सकाळीच. तुम्ही रातच्यानं ये जा, रातच्यानं राहतीन घरी.
अमाय बाई हो गड्या, वावरात गेले असतीन तर मग रातच्यानं येऊ काय? रातच्यानं राहतीन घरी?
<laughs> रातच्यानं कुठं जातीन हो बेबी बाई, रातच्यानं घरीच राहतीन, येऊन जा जा.
चाल बापा मग रातच्यानं येतो. हा
हो हो बेबी बाई, रातच्यानं या, रातच्यानं या. हा मी त्याला बांधूनच ठेवतो, हो कुठंच नाही जाऊ देणार. या तुम्ही रातच्यानं बांधून घे जा राखी, मग तुम्ही राखीनं बांधून दे जा त्याले अजून.
काय बाई मा भाऊ मले फिरूनच राहिला घरा भोवताल, भेटूनच नाही राहिला. हा
तसेच आहे हो बेबी बाई, तसेच आहे ते, उडता पंछी आहे ते, आत्ताची धन मंगच कुठं असं त्याचं काम आहे. तसेच आहे ते. माई ननद येते का नाही सीताबाई, तर ते अशी साफ सूचना देऊनच येते, घरीच राहायचो म्हणते, मी येऊन राहिली असे म्हणते ते, तेव्हा तर हे घरी राहते.
हो ना बापा, चल बा मग जातो. हा मग येतो मी रातच्यानं.
हो हो बेबी बाई हो. मागच लागली राखी बांधाले, आता अजून रातच्या नाही नाटक करायला लागन ना. राखी बांधूनच घेते काय तर ते 10,000ची साडी नेतेच काय तर. राखी बांधल्यानंच भाऊ होते काय? तसा भाऊ नाही होत काय? नाही राखी बांधली मनातूनच भाऊ मानला तर काय भाऊ नाही मानतायत काय? राखीच बांधल्यानं काय होते? नाही पण त्याचं बी बरोबर आहे ना, मी लई वेळा बोलली ना तसं म्हणून त्या, नाही तर मागच्या वर्षी त्या मागच्या वर्षी कुठं बांधली नाही बांधली जाईना माझ्या ना होय, मीच तर हाव तशी. आता नाही बोलन बापा मी कधी, आता समजलं म्हणजे. सांगा बाई मग कसं बनलं पुरण? स्वयंपाक कसा बनला? एकदम मस्त बनला वहिनी, मस्त स्वयंपाक बनला, सगळंच्या सगळंच मस्त बनलं. पुरणाच्या पोळ्या तर असे तोंडात टाकल्याबरोबर गुलून जाते, मस्त बनवल्या. मला येत नाही वहिनी एवढ्या चांगल्या पुरणाच्या पोळ्या, मस्त बनवता तुम्ही. हो ना, खाऊ खाऊशा लागून राहिल्या वहिनीच्या हातच्या पोळ्या. मस्त बनवल्या पुरणाच्या पोळ्या. मग श्रावणच्या बाबाला तर घाड्या आवडते बाबा पुरण पोळ्या.
पण मलाही नाही, माझ्या हातच्याही जमत नाही वहिनी एवढ्या चांगल्या. तुमच्या हाताने मस्त जमल्या पुरणपोळी.
हो बाई, बाकी काही नाही, पण पुरणपोळी एक नंबर बनवते बाई तुमची वहिनी.
हो ना भाऊ, पहा बरं केवढ्या साजऱ्या पुरणपोळी, पुराच स्वयंपाक म्हणतो मस्त म्हणला, मस्त झाला. जेव्हा पोटभर जेवा बाई, पोटभर जेवा. आणि भाऊले आवडते ना, मी उद्या अजून ठेवलं आहे पुरण, उद्या गरम गरम पोळ्या बनवून देईल. घेऊन जा बांधून भाऊले देजा मग महाच्या पोळ्या. <laughs> काय दे राहू दे जा. अन भाऊ आता आम्हाला तर घेतलं होतं, आता श्रावणसाठी काय अजून घेतलं तुम्ही खर्चात? आम्ही खर्चातच पाडायला आलो काय तुम्हाला तर बापा.
बाई तसं नाही कांताबाई, मी प्रेमानं घेतलो, प्रेमानं घेतलो मी. मा भाषासाठी घेऊ नाही का मी? हा, मा एकटा एकुलता एक भाषा आहे, बहिणीला घेऊन भाषेला नाही घेऊ का? हा, प्रेमानं घेतलो मी.
पा असं राहते भावाचं बोलणं, हे होय प्रेमाचं बोलणं, नाही तर मा भाऊ कसा बोलला. हं? हे असे राहाव भाऊ, राहाव तर असे राहाव. मस्त. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओले लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला थोडंफार शेअर करा, म्हणजे सगळ्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचले पाहिजे, मनोरंजन सर्वांचं झालं पाहिजे. या हेतूने व्हिडिओला शेअर करत जा, आपल्या कुटुंबात, आपल्या फॅमिली ग्रुपमध्ये, आपल्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हं?